नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव. तर आम्ही काल आपल्या ह्या बागेला बहर छाटणी झाली होती, तर बोर्डो मारण्यासाठी आम्ही हे द्रावण काल तयार केलं होतं, परंतु मध्येच पाऊस आल्यामुळे आम्ही स्प्रे थांबवला आणि आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत, जरा पावसाने उघडीप दिलेली आहे. तर आपण जो रेडीमिक्स जो बोर्डो इकडे बनवलेला आहे, बोर्डो कॅन, ह्याचा पी ह्याची ॲक्च्युली मलासुद्धा माहिती नव्हती. तर माझे मावस बंधू आहेत मार्डीचे श्री यशवंतराव पोळ, यांना फोन केला आणि विचारलं की हे द्रावण काल संध्याकाळी बनवलेलं होतं, तर आता योग्य असेल का? तर त्यांनी मला सांगितलं की जो बोर्डोचं जे द्रावण असतं त्याचा एका तासामध्ये सुद्धा पी एच बदली होऊ शकतो. तर प पहिल्यांदा पी एच तुम्ही चेक करा आणि त्यानंतर तुम्ही फवारा. तर इकडे या मित्रांनो, तर हे जे द्रावण आहे ते आपण चांगल्या प्रकारे हे ढवळून घ्यायचं आहे. आणि ढवळून घेतल्यानंतर आपल्याकडे लिटमस पेपर आहे मित्रांनो, हा लिटमस पेपर आहे ज्याने पी एच चेक केला जातो. तर हे द्रावणामध्ये लिटमस पेपर असा अलगद असा टाकून थोडंसं शितळायचं आणि आपण पाहू शकताय मित्रांनो, हे बघा पी एच जर साडेसहा ते साडेसातच्या मध्ये नसेल, समजा चार असेल दोन असेल तर ते ॲसिडिक पाणी असतं, ते सुद्धा योग्य नसतं. आणि आठच्या पुढे जरी नऊ दहा दहा पॉईंट पाच आठ वगैरे असेल तर ते अल्कलाईन असतं, तर ते सुद्धा योग्य नसतं. तर आपण आता इकडे पाहू शकताय आपला जो पी एच आहे तो सहा ते सातच्या मध्यंतरी दिसतोय. त्यामुळे हे जे बोर्डो मिश्रण आहे हे फवारणीसाठी योग्य आहे. तर आपण एक छोटासा दुसरा एक प्रयोग करूया मित्रांनो. आता हे तर योग्य आहेच. तर आता आपण बघा, हे आपल्याकडे चुना आहे आणि हे द्रावण थोडंसं घेतलं आहे, एकदम थोडंसं, आणि त्यामध्ये थोडासा आपण चुना मिक्स करूया मित्रांनो. म्हणजे आपल्याला दिसेल, आपल्याला माहिती पडेल की पी एच कसा चेंज होतो. आता आपण जो लिटमस पेपर जो आहे, दुसरा नवीन लिटमस पेपर एक छोटासा काढूया थोडासा, आणि ह्या द्रावणामध्ये मिक्स केल्यानंतर, कारण ह्यामध्ये चुना म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट आहे मित्रांनो. तर इकडे आपण पाहू शकताय बघा, पी एच जो आहे तो जवळजवळ दहा पॉईंट पाच म्हणजे हे पाणी, हे जे चुन्याचं, हे आपण जे चुना टाकला त्यामध्ये आणि हे बोर्डोचं मिश्रण होतं, पाणी बोर्डोचं औषध होतं, थोडासा चुना मिक्स केल्यामुळे पी एच किती वाढला बघा मित्रांनो, पूर्ण अल्कलाईन झाला साडे दहापर्यंत. तर हे अयोग्य आहे. हा एक छोटासा प्रयोग मी स्वतः पहिला केला आणि नंतर तुम्हाला दाखवला. तर हे जे मिश्रण आहे, आपण जे सुरुवातीला जे चेक केलेलं मिश्रण आहे हे मित्रांनो हे पहा सहा ते सातच्या दरम्यान आहे, म्हणजे हे अतिशय योग्य आहे. तर हे हे द्रावण जे आहे आपण व्यवस्थित प्रकारे बागेला फवारू शकतो, औषध खूप चांगलं आहे. तर इतकाच छोटासा प्रयोग सहज आठवला म्हणून आपल्यापर्यंत शेअर करत आहे. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.